काय फायदा एवढा मोठ्या दुनियेचा, मेला कोणी फिरायलाच घेऊन जात नाही. खरंच.
देवा, मला काहीच नको रे, फक्त माझ्या ह्या मित्राला जरा लवकर बायको भेटू दे.
लफडे करा पण एवढेही करू नका की लग्नासाठी पोरगा पाहायला आल्यावर पोरगाच म्हणल, अयो हे तर माझ्या मित्राचं पिल्लू आहे.
हॅलो भाऊजी.
हा वहिनी.
माझ्या नवऱ्याला दारू कोणी पाजली?
नाही नाही, तुमचा नवरा काय लहान लेकरू आहे का त्याच्या हाताला धरून आम्ही नेऊन दारू पाजायला? हा? तुम्ही लागला सांगाय दारू कुण्या पाजली?
अहो ते रात्री तुमच्या सोबतच आलं होतं म्हणून मी म्हणते त्यांना दारू कोणी पाजली.
नाही नाही, सोबत आलं म्हणजे ते काय बारकं पोर आहे का बाळू त्यातलं पोर आहे ते, त्याला सांगावं लागतं का दारू पी म्हणून?
अहो सांगावं लागत नाही, पण पाजणारा किती शाना म्हणायचं.
नाही, पाजणार आहे का बरं? म्हणजे पदर पैसे घाला ते घाला आहे घाला, आणि वरून आणखीन तुम्ही आमच्याकडे येताय दारू कोण्या पाजले ना का पाजले नाही. तुमच्या नवऱ्यानं जिंदगीत कधी 5 रुपये दारू पाजली कोणाला? हा, नवरा एक पट आणि बायको 10 पट.
बायको कडे काही.
माझी सासू म्हणली जरा चार म्हाताऱ्या बायांमध्ये बसत जा, चांगली वळण लावत असते ती. मला त्या बायांनी मिसरी घासाय शिकवलं.
लगा मला एक गोष्ट कळत नाही, एवढं मोठं जग आहे पण मी ज्याच्यावर विश्वास ठेवते नेमकं तेच कसं काही भडकावून निघतंय.
आयुष्य खूप किमती आहे. रुसलेला बॉयफ्रेंडला मनवण्यात टाइम वेस्ट नका करू. दुसरा पटवा आणि खुश राहा.
तुमच्यावर प्रेम करणारी किती पण चांगली लोक असू द्या, पण तुमचं मन मात्र कोणत्या तरी रगील आणि बनील आणि चढील माणसामध्येच अडकलेलं असणार.
मित्रांनो, इतिहास साक्षी आहे, ज्याला कसलंच व्यसन नसतं ना तोच लवकर मरतो. मित्रांनो, जिमला जाणारी माणसं कधीच म्हातारी होत नाहीत, कारण ते जवानीतच टपकतात.
तू निखिल सोबत पिक्चर बघायला गेलती?
हो गेले होते.
तुला माझ्यासोबत ब्रेकअप करायचा आहे?
नाही रे, तुझे पैसे वाचवा ना म्हणून मी त्याच्यासोबत गेली होते.
यार तू किती जीव लावतीस मला.
पोरांनो, तुम्ही पळून जाऊन लग्न करू नका, कारण तुमच्या मम्मीनी तुमच्या भरोशावरच लोकांना चांगले आहेर देऊन ठेवले. तर
डिअर नवरोबा, thank you so much. तुम्ही माझ्या आयुष्यात आले आणि मी एक भांडखोर, चिडचिडी आणि रागीट बाई झाले.
तसं लग्न झालेल्या माणसाला एक प्रश्न विचारायचा होता. तुमच्या स्वप्नात तुमची बायको येते की शेजारची बाई? आ?
मला का नाही माझ्यासारखी लोक आवडतात, आगाव, मस्तीखोर, थोडं एन्जॉय करणारी. समजूतदार लोकांसोबत माझं काही जमत नाही बाबा. मला थोडंसं बोरिंग बोरिंगच वाटतं त्यांच्यासोबत, नाहीतर काय.
पुरींचे लई नखरे असतात, म्हणून देवानी पुरींना दोन घर दिलेले असतात, एक माहेर आणि दुसरं सासर. एकावरच लोड नको ना, म्हणून हो. मी आयुष्यात एवढे प्लॅन कॅन्सल केलेत ना की माझ्या मित्रमैत्रिणी मला फिरायला जायचंच विचारणं बंद केलं, त्यांच्यातच निघून जातात.
तेरी मम्मी की जय, क्या चीज.
पोरांचाही ऍटिट्यूड लय भारी असते बर का, बॅक बेंचर असते तर पण टॉपची पोरगी पट्टी होते. <laughs>
आयुष्य नेहमी मधमाशीसारखं जगायचं, मधमाशीसारखं मस्तपैकी राहायचं, गोड गोड बोलायचं, गोड सहवास द्यायचा लोकांना. आणि जास्त काय उलट बोलले गोड बोलून पण मग चांगला डंका मारायचा आणि सुजवायचा. खरंच.
चांगल्या चांगल्यांची भूक मरून जाते जेव्हा बायको म्हणते जेवण करून घ्या, मला जरा बोलायचंय.
लोक म्हणतात आम्हाला विसरले राव तुम्ही. हा मग तुम्ही पण विसरून जा ना.
पुरुष कधीच कोणत्या मुलीचं मन नाही दुखवत. त्यांच्यासाठी ही पण चांगली, ती पण चांगली, तू पण चांगली. तुम्ही पण तसलेच ना? खरंच. पहिल्याच्या टाइमला 16वं वरीचं धोक्याचं, आत्ताच्या टाइमला 30शीचं आणि 40शीचं वय धोक्याचं. कधी कोणती पळून जाईल भरोसा नाही. तुमच्या आहे ना घरी नारळ फोडा जाऊन देवाला. खरंच.
एक गोष्ट लक्षात ठेव भावा, जिला तू आज चॉकलेट देणारस ना तिने तुला लग्न झाल्यानंतर कारल्याचीच भाजी खाऊ घालणार.